नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 28 एप्रिल 2025. आज तुरीच्या दरामध्ये काही प्रमाणामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 1507 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7380 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 3048 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. तुरीला आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6155 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे तुरीला 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6705 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6705 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे 323 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2350 रुपये, 2950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6355 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6490 रुपये. पुढील बाजार समिती चिखली. आवक आलेली आहे 275 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.